जयसिंगपूर निमशिरगाव येथील भुजंगा भिवा अडसुळे यांचे घर फोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल, चांदीचे दागिने असा एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. याबाबतची फिर्याद भुजगा अडसुळे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की अडसुळे हे गावी गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचा कडीकोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. घरातील कबाडातील रोख रक्कम तीस हजार रुपये, पन्नास हजार रुपयांच्या किमतीचा सोन्याच्या दोन अंगठ्या, चेन, कड्याने गुंफलेली चेन, सहा हजार ऐंशी रुपयांची जोडवी, चार हजार पाचशे साठ रुपयांचे लहान मुलांच्या पायातील चांदीचे तोडे चार नग, तीन हजार चाळीस रुपयांच्या चांदीच्या मासोळ्या, पंचवीस हजार रुपयांची मोटरसायकल असा एकूण एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.